पारगाव शिंगवे गावच्या लोकनियुक्त सरपंच श्वेता ढोबळे यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवत पंच्याऐंशी गोणी फ्लॉवर भरलेला ट्रॅक्टर कृषी उत्पन्न बाजार समितीतील बाजारात आणलाय. सरपंचांच्या फ्लॉवरला प्रति दहा किलोला चारशे अकरा रुपये असा उच्चांकी बाजारभाव मिळालाय. यावेळी या ठिकाणी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देवदत्त निकम उपस्थित होते. देवदत्त निकम यांनी सरपंच श्वेता ढोबळे यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे.
आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण पाहताय की आत्ताच फ्लावरचा जो लिलाव झाला तर त्याच्यामध्ये जास्त दराची बोली सन्माननीय खरेदीदार जय किसान गुप्ता यांनी चारशे अकरा रुपयांनी फ्लावर घेतलेले आहेत.
जय किसान गुप्ता.
एक उच्चांकी दर चांगल्या प्रकारे मिळाला. मला मनापासून अभिनंदन करायचं आहे की जे प्रगतशील शेतकरी सन्माननीय अनिल शेठ ढोबळे पारगाव यांची जवळपास बारा एकरची फ्लावर आता सध्या मार्केटमध्ये चालू आहे आणि या सीझनमधला उच्चांकी दर मिळाला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्याच परिवारामधील प्रगतशील शेतकरी ज्या शेतीचं नियोजन करतात त्या श्वेताताई ढोबळे या देखील आहेत, नितीनराव ढोबळे कुटुंबातील अनेक घटक आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं एवढा उच्चांकी दर मिळत असताना आपण सर्वांना माहिती करता की आपण प्रत्येकाचा वाढदिवस हा केक कापून काहीतरी वेगळ्या पद्धतीने करतो, पण आज प्रगतशील शेतकरी अनिल ढोबळे यांचा आज वाढदिवस असताना त्यांना ही शेताने दिलेली सप्रेम भेट आहे आणि हा एक आनंद त्यांच्या जीवनामध्ये आहे. कष्ट फार आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आडतदार इथं निलेशजी शिंदे आहेत, त्यानंतर मधुकरराव दातखिळे गाडवे साहेब, भाऊसाहेब शिंदे देखील आहेत, सगळे इथं शेतकरी आहेत. त्याच्यात वावळ दत्तात्रय वावळ चेअरमन आहे. एवढा बाजार मिळाला परंतु चेहऱ्यावर काय हास्य नाही, त्यांची अपेक्षा किती काय मला माहित नाही, त्यांना विचारा तुम्ही ते सांगते. पण मी मनापासून एक प्रगतशील शेतकऱ्याचं सच्चा शेतकऱ्याला एवढं चांगल्या प्रकारे पैसे मिळतात, एक समाधानाची बाब आहे. आज जरी पैसे मिळते पण तुम काही दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल तर फ्लावरला कोणी विचारतं की याचं मार्केट वाढण्यामागचं कारण बाजारामध्ये हे जे मागणी आणि पुरवठा यातली जी तफावत याचं कारण का गेले सलग एक महिनाभर खूप पाऊस या परिसरामध्ये झाला आणि फ्लावरचं पीक हे त्या ठिकाणी नेस्तनाबूत झालं आणि यांना मानावं लागेल एवढे त्यांनी मेहनत करून हे चांगल्या प्रकारे पिकवलं. अशा शेतकऱ्याचा सन्मान झाला पाहिजे. आम्ही त्यांचं मनापूर्वक उपस्थित सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांचा वाढदिवस आहे हे कळल्यानंतर आम्ही सकाळी देखील पारगावला एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो आणि त्यावेळी त्यांची फ्लावर मार्केटला येणार गेले अनेक दिवस आपण पाहताय. या मार्केट कमिटीचा मी आताच संचालक आहेत, परंतु गेले सहा वर्ष पंधरा ते बावीस या कालखंडामध्ये मी सभापती म्हणून देखील काम केलं. आपण समोर पाहत आहे का आडतदार आणि शेतकऱ्यांचा माल हा या कॉन्क्रीटवर पडत होता, पावसात भिजत होता, परंतु एक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची सुविधा माझ्या कालखंडामध्ये संचालक मंडळाच्या सहकार्याने आपण ही शेड उभं केलं. त्यामुळे शेतकऱ्याला पाच हजार रुपये अधिक मिळतात आणि ज्यावेळी चांगले पैसे मिळणार आहेत, शेतकऱ्यांनी मला विनंती केली की आज माझा मार्केटला माल येतोय, तुम्हाला यावं लागेल, त्यामुळे मी आज उपस्थित झालेलो आहे.
ताई, तुमचं नाव सांगा.
मी श्वेता किरण ढोबळे, पारगाव शिंगेची सरपंच. आत्ता मी लोकनियुक्त सरपंच होऊन नऊ महिने झालेत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने शेती आज पिकवतोय. कांदा पाहिला तर आमचा बारा तेरा एकर कांदा आहे. कांद्याची पिशवी पण आता आमची अं, दोन ते अडीच हजार पिशवी भरत. आमचे कुटुंब पाहिलं तर त्यांना म्हणजे ते फॅमिली मोठी आहे. तीन भावांचं कुटुंब आहे आणि आमच्या सोबत आहेत ते आमचे मोठे मोठे भाई आहे. ते चांगले प्र- प्रकारे शेतीत लक्ष देतात. ते दोन नंबरचा माझा भाया जो आहे तो गाडी धंदा म्हणजे गाडी व्यवसाय पण आमचा चालू आहे. आमची कंटिन्यू रोजची गाडी पुण्याला भरती आहे. आणि तीन नंबरचे माझे मिस्टर हे शाळेत शिक्षक आहे.
तुम्ही आज फ्लॉवर आणली होती, त्या फ्लॉवरला आज बाजारभाव का किती भेटला आहे तुम्हाला?
तर मी शेती केल्यात. आजचा बाजारभाव आम्हाला चारशे अकरा रुपये.
तुम्ही आज अ, फ्लॉवरच्या किती पिशव्या आणल्यात?
आज पंच्याऐंशी आणले.
आज स्वतः अ, संचालक तुमच्या बीटसाठी उपस्थित आहेत, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आज आम्हाला आमची अभिमान वाटला, म्हणजे आज एवढी बाजार पण भेटली आणि आज आमच्या बरोबर संचालक होते, आम्हाला चांगलं आणखीन चांगलं आनंद वाटला आणि त्यांचं कौतुक पण वाटते.